नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना मोठी अपडेट, लाडक्या बहिणींसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख फिक्स आहे. फक्त दोन दिवस या ठिकाणी बाकी राहिलेला आहे. बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची या ठिकाणी पोस्टद्वारे अपडेट देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट काय आहे व एकतीस डिसेंबर शेवटची तारीख कशा पद्धतीने आहे व मंत्री अदिती तटकरे यांनी काय पोस्ट केलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींनो, अदिती तटकरे यांचं या ठिकाणी पोस्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी E-Kyc प्रक्रिया पूर्ण करणे हे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असून आता केवळ केवळ शेवटचे दोन दिवस या ठिकाणी उरले आहेत. सर्व महाराष्ट्रातील तमाम एक लाख सत्तर एक एक कोटी सत्तर लाख लाडक्या बहिणींना ही विनंती आहे की आजच आपली E-Kyc प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. बघा, अदिती तटकरे यांनी पोस्टद्वारे देखील हे अपडेट सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्या या अकाउंटवरती देखील या ठिकाणी हा जो पोस्ट शेअर केलेला आहे तो पॉम्पलेट देखील तुम्ही पाहू शकता. लाडक्या बहिणींनो, कशा पद्धतीने आपल्या लाडक्या बहिणींसाठी आवाहन केलं गेलं आहे. लाडक्या बहिणींनो, E-Kyc प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे केवळ चार दिवस बाकी, म्हणजे दोन दिवसा अगोदर हे पोस्ट या ठिकाणी शेअर त्यांनी केलेले होते. सर्व लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ जो आहे तो अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आजच E-Kyc प्रक्रिया पूर्ण करावी ही या ठिकाणी विनंती आहे. बघा, एकूणच लाडक्या बहिणींसाठी ही विनंती आहे. जे कोणी लाडक्या बहिणी आहेत, ज्या विधवा आहेत, ज्या निराधार आहेत, अशा महिलांसाठी देखील एक सूचना आहे. आपल्या चॅनलवरती कम्युनिटी पोस्टमध्ये खरं तर शिफारस पत्र देखील अपलोड करण्यात आलेलं आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचं झेरॉक्स काढून ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांनी ते फॉर्म भरून आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करून या लाडक्या बहीण योजनेचा दर महिन्याला पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो हप्ता निरंतर या ठिकाणी ठेवण्यासाठी ही जी प्रोसेस आहे, ज्या विधवा आहेत, ज्या निराधार आहेत अशा महिलांसाठी त्यांनी या ठिकाणी हे E-Kyc online म्हणजे शेवटच्या दोन दिवसामध्ये E-Kyc पूर्ण करून आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपले जे लाभार्थ्यांचे आधार कार्ड आहे किंवा सोबत जो जोडलेला घटस्फोटित प्रमाणपत्र असो किंवा मृत्यू प्रमाणपत्र असो आणि तो शिफारस पत्र, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्ही जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करा आणि या लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो दर महिन्याला तुम्हाला या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये इथून पुढे जमा होणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्या लाभार्थी महिलांच्या या बँक खात्यामध्ये एकतीस डिसेंबर पूर्ण या ठिकाणी झाल्यानंतर E-Kyc तमाम महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही हप्ते एकूणच या ठिकाणी हा तीन हप्ता म्हणजे साडेचार हजार रुपयाचा हप्ता एकत्रित मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सर्वांच्या खात्यात पडणार आहे, अशी माहिती देखील वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.